भाऊ, या अ, रस्त्यावरती खामगाव ते शेगाव दरम्यान भरपूर अपघात झालेत आणि बऱ्याच जणांचा मृत्यू झाला आहे. त्यावरती डिवायडरची मागणी होत आहे.
खामगाव शेगाव रोड हा आपण नागरिकांच्या, भाविकांच्या सुविधेसाठी केला होता. तो बेसिकली स्टेट हायवे होता, पण आम्ही गडकरी साहेबांना, देवेंद्रजींना विनंती करून हा रोड एक म्हणजे वाईड रोड असला पाहिजे, ऐसपैस रोड असला पाहिजे आणि चांगला प्रतीचा असला पाहिजे या दृष्टीने आम्ही मागणी केली होती. त्यामध्ये पदचाऱ्यांना चालण्यासाठी दे गडकरी साहेबांनी पादचारी मार्ग दिला आणि चांगला एक अद्ययावत सिमेंट रोड दिला. पण आज जे अपघात होतात आहे त्यामुळे खरोखर वाईट वाटते आणि नागरिकांची मागणी आहे, लोकांची मागणी आहे की यावर डिवायडर असलं पाहिजे. यामध्ये स्वतः गडकरी साहेबांकडे, देवेंद्रजींकडे आम्ही वारंवार पा पाठपुरावा करतो आहे, पण नॅशनल हायवेचे जे नियम आहेत ज्यामध्ये डिवायडर जी जेव्हा टाकल्या जातात जेव्हा तिथली वाहनांची संख्या आणि जो रेशो आहे तो त्या पद्धतीत असतो. पण तरी आम्ही त्यांना म्हटलं की विशेष बाब म्हणून आपण हा चौपदरी मार्ग मंजूर करावा आणि आता त्या प्रयत्नात आम्ही आहे. पण तरी माझं नागरिकांना आव्हान राहणार आहे की जे ओव्हरस्पीडिंग त्या रोडवर चाललं आहे ते ओव्हरस्पीडिंग नागरिकांनी टाळलं पाहिजे. खूप प्रचंड वेगात तिथे लोकं गाड्या चालवतात आहे आणि अक्षरशः संध्याकाळी शेगाववरून दर्शन करून निघाल्यावर घरी जायची जी त्यांना ओढ लागलेली असते त्या ओढीमध्ये इतक्या स्पीडने ते जातात की अक्षरशः रस्त्याच्या बाजूला जर आपण उभं राहिलो तर आपल्याला भीती वाटते.